श्री पांडुरंगाष्टकम. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. भीमा नदीच्या तीरावर महायोगाचे भीमा नदीच्या तीरावर महायोगाचे अधिष्ठान असलेल्या पंढरपूर क्षेत्रात पुंडलिकास वर देण्याकरता श्रेष्ठ श्रेष्ठ मुनीसह येऊन राहणाऱ्या आनंद कंद परब्रह्म स्वरूप पांडुरंगास मी भजते. तडित्वास सन्नीलमेघावभासं रमामन्दिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. ज्याची वस्त्रे विद्युल्लतेप्रमाणे पिवळ्या रंगाची आहेत, ज्याची अंगकांती नीलवर्ण मेघाप्रमाणे शोभते आहे, जो लक्ष्मीचे निवासस्थान आहे, जो प परमसुंदर चित प्रकाश आहे, जो सर्वश्रेष्ठ जणू काय भक्तांना दर्शन देण्यासाठी विटेवर उभा आहे, अशा त्या परब्रह्मस्वरूपी पांडुरंगाला मी नमस्कार करते. रमानां भवाब्धेरिदं मामकानां मितभ्य करभ्याधृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ते धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. मला अनन्यप्रमाणे शरण येणाऱ्या भक्तांना भवसागर हा भक्त कमरे इतकाच खोल आहे, तो सहज पार करता येतो हे सांगण्याकरता ज्याने कमरेवर हात ठेवलेले आहेत, माझ्या भक्तांसाठी ब्रह्मदेवांचा सत्यलोक हा कमरेपासून नाभिस्थान जितके उंच आहे त्यापेक्षा अधिक सुंदर नाही हे दाखवण्यासाठी ज्याने आपली बोटे नाभिस्थानाकडे वळवली आहेत, अशा परब्रह्मस्वरूपी पांडुरंगाला मी नमस्कार करते.
स्फुरत्कौस्तुभालंकृतं कंठदेशे श्रियाजुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्त्यमीडं वरं लोकपालं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आपल्या गळ्यात दैदिप्यमान कौस्तुभमणी धारण केल्याने जो अतिशय शोभायमान आहे, ज्याच्या बाहूवर केयूर म्हणजे बाजूबंद शोभत आहेत, ज्याच्याजवळ श्री लक्ष्मी निवास करीत आहे, जो लोकांचा पालन करता आहे, अशा त्या परमशांत मंगलमय शिवस्वरूप सर्वश्रेष्ठ व स्तुती करण्यात योग्य असलेल्या परब्रह्मस्वरूप पांडुरंगाला मी भक्तिपूर्वक भजते. शरच्चंद्रबिंबाननं चारुहासं लसत्कुंडलक्रान्तगण्डस्थलाङ्गं जपारागबिंबाधरं कंजनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. शरद ऋतूतील चंद्रबिंबाप्रमाणे अत्यंत रमणीय मुख असलेल्या मुखावर सुंदर हास्य विलसत आहे. कानात कुंडले शोभत आहेत, त्या कुंडलाची कांती गालावर झळकते आहे. ज्याचे ओठ जास्वंदीच्या फुलाप्रमाणे आरक्त वर्ण आहेत, नेत्र कमलाप्रमाणे सुंदर आहेत, अशा त्या परब्रह्मस्वरूपी पांडुरंगाला मी भक्तिपूर्वक भजते. किरीटो जलत् सर्वदिकं प्रता किरीटो जलत् सर्वदिकं प्रान्तभागं सुरेरचितं दिव्यरत्नैरणर्धे त्रिभंगाकृतिं बहमाल्यावसन्तं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. ज्याच्या मस्तकावर असलेल्या मुकुटाच्या कांतीने मुखाभोवतालच्या सर्व दिशा उजळून निघाल्यासारख्या वाटतात. दिव्य अमूल्य रत्ने अर्पण करून देव ज्यांची पूजा करतात, बालकृष्ण रूपाने जो तीन ठिकाणी पाय, कंबर व मान वाकून उभा आहे, ज्याच्या गळ्यात वनमाला व मस्तकावर मोर पिसांचा तुरा शोभत आहे, अशा त्या प्रभ परब्रह्मस्वरूपी पांडुरंगाला मी भक्तिपूर्वक भजते. विभं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं ददानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. विभू म्हणजे सर्व विश्व व्यापून राहणाऱ्या, वेणू वाजवीत वृंदावनात फिरणाऱ्या, जो सुंदर आहे म्हणजे ज्याचा कोणालाही अंत लागत नाही, लीलेने गोपवेश धारण केलेल्या, गायीच्या कपाळाला आनंद देणाऱ्या, मधुर हास्य करणाऱ्या अशा परब्रह्मस्वरूपी पांडुरंगाला मी भक्तिपूर्वक नमन करतो. अजं रुक्मिणी प्राणसंजीवनन्तं परं धाम कैवल्यमेकं दुरिन्तं प्रसन्नं प्रपन्नां तिहं देवदेव परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. ज्याला जन्म नाही असा रुक्मिणीचा प्राणधार असलेल्या, भक्तांचा परमविश्रामधाम शुद्ध कैवल्य असलेल्या, जागृती, स्वप्न व सुक्षिप्त अवस्था, बाल्य, तारुण्य, वार्धक्य या तीनही अवस्थांच्या पलीकडचा निरंतर प्रसन्न, शरणागतांचे दुःख हरण करणारा व देवांची देवांचाही देव असलेल्या अशा परब्रह्मस्वरूप पांडुरंगाला मी भक्तिपूर्वक भजते. स्तवं पांडुरंगस्य वै पुण्यदं वे पठन्ते कचित्तेन भक्त्या च नित्यं भवाम्भोनिधिं ते हि तीर्त्वान्तकाले हरेरायलं शाश्वतं प्राप्नुवन्ति हरेरालयं शाश्वतं प्राप्नुवन्ति हरेरालयं शाश्वतं प्राप्नुवन्ति.
अत्यंत पुण्यदायक असलेले पांडुरंगाचे हे स्तोत्र जे कोणी एकाग्र चित्ताने प्रेमपूर्वक नित्य पठण करतील ते सर्वजण अंतकाळी भवसागरा भवसागर सहजपणे तारून जातील आणि त्यांना परब्रह्मस्वरूप श्री हरीच्या पांडुरंगाच्या शाश्वत स्वरूपाची प्राप्ती होईल. जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.